उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय आणि पिंपरी चिंचवड शहरातील भोसरी विधानसभेचे विद्यमान भाजपचे आमदार महेश लांडगे यांना जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी पिंपरी चिंचवड पोलिसांच्या गुन्हे शाखेने दोन तरुणांना ताब्यात घेतल्याची माहिती मिळते. महेश लांडगे यांच्या संपर्क कार्यालयामार्फत चालवल्या जाणाऱ्या परिवर्तन हेल्पलाईनच्या सोशल मीडिया पेजवर धमकीचा मेसेज आला होता. तीस लाखांची खंडणी न दिल्यास डोक्यात गोळी झाडून खून करण्याची धमकी या मेसेजमध्ये देण्यात आली होती. दरम्यान ताब्यात घेतलेल्या तरुणांची सध्या कसून चौकशी सुरू असून या प्रकरणात काही राजकीय हस्तक्षेप आहे का आणि धमकी देणाऱ्या तरुणांचा गुन्हेगारांशी संबंध आहे का याचा तपास सुरू असल्याची माहिती महेश लांडगे यांनी दिली. आपण अशा कोणत्याही धमक्यांना घाबरत नाही, मात्र काळ सोकावता कामा नये. जर कोणी यामागे असेल तर त्यांनी थेट आपल्या समोर यावं, आपण त्याला जशास तसे उत्तर देऊ. मात्र आपला पोलीस यंत्रणेवर विश्वास आहे आणि ते सत्य समोर आणतील असंही महेश लांडगे म्हणाले.
काय उद्देश ते
एकंदरीत तुमच्या कामाची व्याप्ती ओळख बघता यामागे आणखी कोणीतरी असावा असं वाटतंय का तुम्हाला? कारण की असंही कानावर येतंय की जो आरोपी पकडला गेलाय त्याचे संबंध थेट एक जेलमध्ये कुख्यात गुंड आहे त्याच्याशी आहेत अशी माहिती समोर येते. आणखी कोणी राजकीय याच्यामागे असू शकतं का? काय तुम्ही गांभीर्याने घेताय सगळं?
त्याच्या संदर्भातच तपास पोलीस आयुक्त करतायत ते आणि त्यामुळे त्याच्यात निष्पन्न होईल ते. फार बघा, एकाच गोष्टीची फक्त हे वाटते की म्हणजे ते काळ सोसावला नाही पाहिजे, म्हणजे सर्वसामान्य नागरिक आहे त्याला सुरक्षित वाटलं पाहिजे त्या दृष्टीने. आणि मला खात्री आहे की पोलीस सगळं त्या दृष्टीने तयारी करतायत, तशी चौकशी करतायत. आणि त्याच्यामागे कोण राजकीय षडयंत्र आहे किंवा राजकीय कोण आहे, जो कोण असेल तरी माझ्याशी थेट समोरासमोर करावं. आपण मी पण काय तसं हे नाही आहे, मला पण बरंचसं काही म्हणजे मी समोर आला तर मी त्या पद्धतीचं उत्तर पण देऊ शकतो. पण हे असं करून कोणाचं चांगलं होणार नाही. ज्याने ज्याने आपलं चर्च म्हणजे काय असेल तर ते कायद्याने बियद्याने करावं आणि असलं धमकी उमकी देऊ नये.
कायदा सुव्यवस्था.